अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. श्री गुरुचरित्र वाचनाच्या वेळी आवर्जून पाळावेत असे 20 नियम व पथ्य. तर चला जाणून घेऊयात कोणते आहेत ते 20 नियम व पथ्य. त्या अगोदर स्वामी भक्तांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. नियम पहिलं, वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व अनाहिके उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प सोडावा. आचमन, प्राणायाम व देशकालादिकांचा उच्चार झाल्यावर ज्या उद्देशाने अनुष्ठान करायचे असते त्याचा उच्चार करून, म्हणजेच देवतेला आपला हेतू सांगून त्या देवतेच्या कृपेने तो हेतू पूर्ण होण्यासाठी हे कर्म करत आहे असे सांगून पाणी सोडावे. याला संकल्प म्हणतात. संकल्पाचा उच्चार केल्याशिवाय पारायण करू नये. अगदी निष्काम पारायण असेल तरी श्री दत्तात्रय देवता प्रीत्यार्थ किंवा श्री दत्तात्रय देवता कृपा आशीर्वाद प्राप्त्यार्थ एवढा तरी संकल्प उच्चारावा. दुसरं, नंतर कुलदैवत, गुरु, माता, पिता यांचे स्मरण करावे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावे. तिसरं, वाचन करण्यापूर्वी भस्म लावावे. चौथं, वाचनापूर्वी संध्या व 108 गायत्री जप अवश्य करावा. पाचवं, देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. पारायण कालात साक्षात दत्तगुरु फेरी मारतात अशी दत्तभक्तांची श्रद्धा आहे. यासाठी पाठावर कोरे वस्त्र हंतरून ठेवावे. सहावं, वाचन मनातल्या मनात न करता खड्या आवाजात करावे. सातवं, वाचन संपेपर्यंत आसन सोडू नये, मध्येच कोणाशी बोलू नये. आठवं, पारायण कालात देवापुढे 7 दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा व सुंदर रांगोळी काढावी. नववं, कायिक, वाचिक, मानसिक ब्रह्मचारित्र निष्कून पाळावे. दहावं, या 7 दिवसात दाढी करू नये, तसेच केस व नखे कापू नयेत. 11वं, पारायण कालात तिखट, मीठ, आंबट, कांदा, लसूण, परान्न कटाक्षाने टाळावे. एक भुक्त राहावे. सायंकाळी दूध प्यावे. 12वं, जमिनीवर चटई किंवा पांढरे घोंगडे टाकून दत्तस्मरण करत निंदाधीन व्हावे. 13वं, समारोपाच्या दिवशी नैवेद्य करावा. 14वं, रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करू नये, ती उघडीच ठेवावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद, कुंकू व फूल वाहून नमस्कार करावा. 15वं, रात्री झोपण्यापूर्वी खड्या आवाजात दत्तस्तोत्र व दत्ताची आरती म्हणावी. 16वं, वाचनात यांत्रिकपणा नको, मनोभावे वाचन करावे.
17वं, एकदा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणेच आवश्यक असते, परंतु मध्येच सोयर किंवा सुतक आल्यास व्यत्यय येतो. अशावेळी परिचिताने याचे अपूर्ण राहिलेले वाचन मी पूर्ण करतो असा संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचन पूर्ण करावे. तसेच सोयर किंवा सुतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकावर अभिषेक करावा. 18वं, या ग्रंथाचे वाचन करताना महत्त्वाचा नियम पाळावा, तो म्हणजे ज्या अध्यायाच्या शेवटी कुणाचा मृत्यू झाल्याची हकीकत आली असेल त्या ठिकाणी त्या दिवसाचे वाचन थांबवू नये. ती व्यक्ती ज्या अध्यायात पुन्हा जिवंत होते तिथपर्यंत वाचन करून मगच थांबावे. 19वे, स्त्रियांनी देखील आपला मासिक धर्म पार पाडून शुचीभूत होऊन श्री दत्तात्रेयांचे पारायण करावे. 20वे, शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इप्सित फळ आपोआप मिळते असा स्वामी भक्तांचा अनुभव आहे. तर स्वामी भक्तांनो, ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.